आपल्या जीवनातील अनेक संकटं अशी असतात की त्यांची पूर्वकल्पना आपल्याला होत नाही. काही प्रसंग अचानक घडतात, आयुष्याचं गणित कोलमडतं आणि आपण निराश होतो. पण त्यावेळी एक अदृश्य शक्ती आपलं रक्षण करत असते, ती म्हणजे आपल्या मृत पूर्वजांची कृपा. हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत पितर हे केवळ निघून गेलेले आत्मे नसतात, तर ते आपल्या मागे राहिलेल्या कुटुंबाचं रक्षण करणारे देवदूत बनतात. विशेषतः काही विशिष्ट राशीच्या लोकांवर त्यांच्या पितरांची छत्रछाया अधिक प्रभावी असते. या लेखात आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या राशींच्या लोकांना त्यांचे पितर संकटाच्या वेळी रक्षण करतात आणि कोणते अशुभ योग, ग्रह, नक्षत्रांच्या संयोगामुळे तुमचं आयुष्य सध्या संकटाच्या उंबरठ्यावर उभं आहे. हे संकट लवकरच तुमच्यापासून दूर होईल, पण त्यामागे आहे एक गूढ आशीर्वाद, जो तुमच्या पूर्वजांकडून मिळतोय. रात्रीचे 12 वाजले होते. आकाश पूर्णपणे काळोखात बुडालेले होते. दूरवर काही कुत्र्यांचे भुंकण, रातकिड्यांचे किरकिराट आणि कधी एखाद्या झाडाच्या पानांची सळसळ ऐकू येत होती. या शांततेत एक वृद्ध साधू, ज्यांचं नाव होतं अनंतगिरी महाराज, एका गडगडाट आवाजात मंत्र म्हणत होते, पितृभ्यो पितृभ्यो नमहा, ओम कालाय नमहा. त्या लहानशा आश्रमात अचानक एका वेगळ्या प्रकारचं तेज निर्माण झालं. महाराजांनी डोळे उघडले आणि म्हणाले, संकट जवळ आहे, पण पूर्वज जागे झालेत. हे जेव्हा घडलं त्याच रात्री भारतात काही ठिकाणी विशिष्ट स्वप्न लोकांना दिसली. स्वप्न ज्यामध्ये त्यांचे मृत वडील, आजोबा किंवा आजीजांचं दर्शन झालं. त्यांनी काही इशारे दिले, सावध रहा, काळजी घ्या, संकट जवळ आहे, पण चिंता करू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. दुसऱ्या दिवशी पहाटे एका ज्योतिषशास्त्रज्ञाने प. दत्तात्रेय शास्त्री यांनी त्यांच्या पंचांग आणि ग्रह नक्षत्रांच्या अभ्यासातून सांगितले की सध्या असे एक योग निर्माण झाले आहेत जेव्हा पितृलोक पृथ्वीच्या अगदी जवळ येतात आणि अशावेळी काही विशिष्ट राशींवर मृत पूर्वजांची विशेष कृपा असते. पण त्याचबरोबर एखादं मोठं संकटसुद्धा जवळ येतं, जे संपूर्ण आयुष्याला हादरवू शकतं. या विशेष कथानकात आपण जाणून घेणार आहोत, कोणत्या राशींवर ही कृपा आहे, पूर्वज रक्षण कसे करतात, कोणतं संकट येणार आहे आणि आपलं संरक्षण कसं होणार आहे. सर्वप्रथम हे लक्षात घेतल्यासारखं आहे की भारतीय ज्योतिषशास्त्र, कर्म सिद्धांत आणि पितृशक्ती यांची एक गहरी समज आणि संबंध असतो.
ज्योतिषशास्त्राच्या अन्वयाने आपण विचार करू शकतो की ग्रह, नक्षत्रे आणि त्यांच्या संक्रमणामुळे आपल्या आयुष्यावर अनेक प्रभाव पडतात. त्याचप्रमाणे मृत पूर्वज आपल्या पितरांच्या आशीर्वादांनीही आपल्यावर काही विशिष्ट वेळा प्रभाव पाडलेला असतो. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीतील लोकांसाठी एक विशेष कालखंड. आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की कर्क, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांना या विशेष काळात मोठ्या आशीर्वादांची प्राप्ती होणार आहे. कारण या राशींच्या लोकांची ऊर्जा, त्यांचे पूर्वज आणि त्या राशींच्या संवेदनशीलतेचे संघटन काही विशिष्ट ग्रहयोगांमध्ये एक विशेष शक्ती निर्माण करतो. सध्या शनी, राहू, केतू आणि गुरु यांचे विशेष संयोग बनले आहेत. यामुळे एक अदृश्य शक्ती सक्रिय झाली आहे, जी पितरांच्या कृपाशी संबंधित आहे. काही लोकांना हे अजिबात समजणार नाही, परंतु या सगळ्याला त्यांचं अंतर्मन समजून घेऊ शकते. एक काळ असा येतो जेव्हा प्रत्येकजण आपल्यासमोर येणाऱ्या संकटांची कल्पनाही बघू शकतो, पण त्याची जाणीव थोडक्यात येते. पितरांचं रक्षण आणि संकटाचं आगमन. संकट आणि रक्षणाच्या कशा सुसंगत असतात याचं उत्तम उदाहरण म्हणून आपण एका कर्क राशीतील व्यक्तीचे उदाहरण घेऊ शकतो. तो व्यक्ती अलीकडेच त्याच्या घरातल्या काही तणावांमुळे चिंताग्रस्त होता. त्याला असं वाटत होतं की तो त्याच्या जीवनात पुढे जाऊ शकत नाही. परंतु एक रात्री त्याला स्वप्नात त्याचा वडील दिसले, जे त्याला समजावत होते, पुन्हा उभं राहा, तुझं संकट संपण्याच्या उंबरठ्यावर आहे. हे एक प्रकारचं पितरांचं रक्षण होतं. त्याच्या पित्याच्या आशीर्वादाने तो व्यक्ती धैर्याने पुढे गेला आणि त्याने संकटावर मात केली. परंतु हे केवळ त्या व्यक्तीचं भाग्यच नाही, तर त्याच्या राशीतील इतर लोकांसाठी सुद्धा हे लागू होतं. याचे कारण म्हणजे पितर आपल्यावर एक अदृश्य पण प्रगल्भ देखरेख ठेवतात. त्यांच्या कृपेनेच आपल्याला यश मिळतं आणि संकटावर मात केली जाते. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीतील लोकांना कसे मदत होईल? 1. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांचा अंतर्मुख असलेला स्वभाव आणि पाणी प्रधान तत्व त्यांना अत्यंत संवेदनशील बनवतो. कर्क राशीचे लोक आपल्या पितरांबद्दल अधिक संवेदनशील असतात. ते आपल्या पूर्वजांचा आदर करत त्यांच्या तत्वज्ञानावर विश्वास ठेवतात. त्यांना त्यांचे पितर जेव्हा स्वप्नात किंवा त्यांच्या आज्ञेतून मार्गदर्शन देतात, तेव्हा ते त्यांचा आदर करून त्यांचा विश्वास ठेवतात. 2. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक गडद आणि गूढ गुण आहे. ते सगळ्या गोष्टींना गहरेपणाने समजून घेतात आणि त्यांच्या जीवनात जितके संकट येतात तितकीच ते त्यांचे पितरांचे रक्षण त्यांच्या साक्षात्कारात अनुभवतात.
मृतपूर्वज त्यांच्या आयुष्यात नव्या मार्गावर जाण्यासाठी त्यांना उपदेश देतात, जे त्यांच्या आंतरिक शक्तीला उजागर करतं. 3. मीन राशी. मीन राशीतील लोक असंख्य कल्पनांमध्ये तरंगत असतात. त्यांचा अंतर्मुख स्वभाव आणि त्यांच्या मानसिक स्थितीमुळे ते पितरांच्या संदेशांना अधिक सुस्पष्टपणे ओळखू शकतात. त्यांना हे जाणवते की त्यांच्या पितरांचे आशीर्वाद त्यांना पुढे घेऊन जातात. संकटाचा काळ आणि रक्षण. आता विचार करा, आपल्या जीवनात असं कधी घडलं की एखाद्या संकटावर मात करत असताना आपल्या अंतर्मनात एक आवाज येतो, तुम्ही एकटे नाही आहात. तुमचे पितर तुमच्याबरोबर आहेत. हे शब्द त्या क्षणी आपल्याला धैर्य देतात. पितरांच्या कृपेनेच आपल्याला मार्गदर्शन मिळतं. काही लोक ज्यांना दुर्दैवाचे छायाचित्र समजले जातं, त्यांना आता समजेल की हे एक चक्र आहे. संकट, परंतु ते पार करणं शक्य आहे. आणि हेच त्या राशीच्या लोकांसाठी विशेषतः योग्य ठरते. त्या आशीर्वादाने ते संकट पार करतात. रक्षणाचे संकेत. 1. स्वप्नांमध्ये पितरांचे दर्शन. लोकांना त्यांचे पितर स्वप्नात दिसतात, ते केवळ एक मार्गदर्शक असतात. स्वप्नांमध्ये ते त्यांना सांगतात की संकट आता परत जाणार आहे. 2. पितरांच्या आशीर्वादाचा अनुभव. जेव्हा संकट जवळ असतो, तेव्हा अचानक काही घडामोडी घडू लागतात, ज्या त्या व्यक्तीला काही काळजी मुक्त करतात. 3. गूढरूपांतील पितरांची भेट. काही लोकांना अचानक त्यांचे पूर्वज गूढरूपात भेटतात आणि त्यांना एक नवा ऊर्जा मिळते. 4. संकटाच्या पार केल्यानंतर आशीर्वाद मिळवणे. एक वेळ अशी येते जेव्हा आपल्याला पूर्णतः समजतं की संकटानंतर मिळालेला यश हा पितरांच्या आशीर्वादामुळेच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.